नमस्कार, मी डॉक्टर स्मिता तरटे. आपण पाहत आहात Shrigonda all Maharashtra news. जर आपण नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
नमस्कार, आपण पाहतात Shrigonda all Maharashtra news. जर आपण नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त ग्रुपवर पाठवा. आजची बातमी. श्रीगोंदा शहरात आज जिजाऊ या रथयात्रेचे आगमन झाले. दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास जिजाऊची प्रतिमा असलेल्या रथ शनी चौकात येथे आला असता जिजाऊ ब्रिगेडच्या महिलांनी स्वागत केले. जिजाऊ ब्रिगेडच्या तालुका अध्यक्ष भारती इंगवले, शिवसेना जिल्हा प्रमुख मीराताई शिंदे, माननीय नगराध्यक्ष सुनीताताई शिंदे, नगरसेविका सीमाताई गोरे, माननीय उपनगराध्यक्ष अर्चनाताई गोरे, महिला जिल्हा अध्यक्ष राजश्री शिंदे आदीसह महिला उपस्थित होत्या. शेख मोहम्मद महाराज यांच्या मंदिराच्या परिसरात रथयात्रा आली असता जिजाऊ यांच्या प्रतिमाचे दर्शन घेण्यासाठी सर्व जाती धर्मीय महिला उपस्थित होत्या. परंतु त्या ठिकाणी ट्रॅफिक होईल, दर्शन घेऊ नका असे सुनावले. त्यानंतर जिजाऊ दर्शनासाठी काही महिला शेख मोहम्मद महाराज पटांगणात आल्या. रथासोबत आलेल्या पुरुष पदाधिकारी यांनी स्वतः दर्शन घेऊन फोटो सेशन केले. नंतर महिला दर्शन घेण्यासाठी रथामध्ये चढल्या असताना पुरुष पदाधिकारी यांनी महिलांना मज्जाव केला, त्यांच्याशी रागीटपणे बोलू लागला. त्या ठिकाणी असलेल्या शिंदेगट शिवसेना महिला अध्यक्ष मीरा शिंदे यांनी लगेच जाब विचारला, जिजाऊ दर्शन घेण्यासाठी आम्ही महिला भर उन्हात आलो आहोत, तुमचे फोटो सेशन पाहण्यासाठी नाही. आम्हाला दर्शन घेण्यासाठी तुम्ही अडवू शकत नाही. पाहूया घटनाक्रम.
प्रमुख आहे शिवसेनेची. वेळात वेळ काढून तुमच्या शब्दांची जिजाऊंसाठी मी इथपर्यंत आले आणि तुम्ही आम्हाला मागं काय ढकलत आहे, तिकडच चला म्हणताय. आधी ही काय पद्धत झाली का?
दीदी राहू दे, शूटिंग होते सगळं.
आम्ही इथं वर्षानुवर्ष जयंत्या साजऱ्या करतोय. आम्ही काय येडेत का लोक?
हे ताई, आता बोलू नका, झालं.
डोक्यावर पडलोय का आम्ही? असं नसतं. पण पण करणारी माणसं आहेत. आम्ही इथं दर्शनाला आलेलो आहे, तुमचे फोटो सेशन बघायला नाही आलेलो.